Lok Sabha निवडणुकीसाठी नाशिकमधून उमेदवारी अर्ज भरणारे आणि सतत चर्चेत राहणारं व्यक्तिमत्व म्हणजे शांतिगिरीजी महाराज. छत्रपती संभाजीनगरसह शिर्डी, जळगाव व इतरही लोकसभा मतदारसंघातील उमेदवार तसेच महायुतीच्या उमेदवारांसह विविध पक्षाचे व अपक्ष उमेदवार देखील शांतिगिरीजी महाराजांच्या आश्रमात महाराजांचं दर्शन घेऊन पाठिंबा व आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यामुळे महाराज पुन्हा चर्चेत आले आहेत. जय बाबाजी भक्त परिवाराची राजधानी आश्रम असलेल्या श्री क्षेत्र वेरूळ येथील आश्रमात स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जळगाव लोकसभा, संभाजीनगर लोकसभा, शिर्डी लोकसभा मतदारसंघातील भक्त परिवाराची बैठक संपन्न झाली. जय बाबाजी भक्त परिवाराचे मतदान कोणाच्या पारड्यात पडणार व कोणाचे पारडे जड होणार याचा मुहूर्त अक्षय तृतीयेच्या पर्वकाळावर 10 तारखेला ठरला आहे. जय बाबाजी भक्त परिवाराची जळगाव, छत्रपती संभाजीनगर, शिर्डी मतदारसंघात पाठिंबा कोणाला ती घोषणा होणार आहे. काल संभाजीनगरचे MIMचे उमेदवार इम्तियाज जलील, त्याचप्रमाणे महायुतीचे संदीपान भुमरे, अपक्ष उमेदवार जे.के. जाधव, संजय शिरसाट यांनी शांतिगिरी महाराजांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले आहेत. Shantigiri maharaj कोणाला पाठिंबा देतात याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. Bureau report, Sudarshan Marathi, Maharashtra.